शब्द बोलू का मी? बोलू का? हा हा काय केलं इथं? काय केलं इथं? तुम्हाला येते का असला शब्द? ए, तुम्हाला शब्द येते का? मी सांगतो अर्ध वाक्य, त्याच्यामध्ये येते शब्द, तुम्ही सांगायचं शिवाजी महाराज तानाजी मालुसरेने तो टिंब टिंब जिंकल्यानंतर
Sir
पायऱ्या चढत होते.
sir
काय आणि शब्द कोणता आहे बघा.
sir sir sir
शिवाजी महाराज, सूर्याजी मालुसरे, तानाजी मालुसरे बर का, यांच्या युद्धानंतर तो जिंकला होता आणि ते पायऱ्या चढत होते. काय?
sir
थांबा थांबा, बोलू द्या, न बोल बोला उद्या. हा हरलास का? बर. हा किल्ला बघा इथं घेऊ का इथं मी किल्ला?
किल्ला
हे बघा किल्ला. ल कसं लिहायचं? ओळखू येते का? ल ल असं लिहायचं का? असं लिहायचं का ल? नाही. तर बघा आता बऱ्याच ठिकाणी ल लिहिलं असते, हे अर्ध ल दांडी काढून लिहिलंय बरं का. आता मला एक शब्द लिहायचे बरं का, सांगू का? सांगू का? बघा आता ही शब्द मला व वर व डबल व लिहायचे आणि त्याचा शब्द सांगायचे. कोण सांगते? डबल वर डबल व डबल व यायचे तिथं आला पाहिजे. वाव नाही. हा सांगा.
नव्वद
नव्वद. अजून एक. हा थांब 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 थांब. हे झालं नव्वद. हा नव्वद. थांबा थांबा, ही नव्वद झाला, ही नव्वद झाली इथं डबल व आलं. हा कोण सांगते अजून? आता थांबा, खालच्या वर्गात सांगायचं तुम्हाला येते. हा कोण सांगायचं? भैया तुम्ही सांग. तू म्हणलास की आता हात वर केलतास की. कोण सांगते अजून? हा तुम्ही घनश्याम.
नव्याण्णव
नव्याण्णव. नव्याण्णव कुठे येते? नाही. हा
बव्वन
काय बी सांगू नका. ओवा नाही येत. हा
एकोणनव्वद.
नाही, नव्वद आले की आता. आता नव्वद येतेच नाही. मी सांगू का तुम्हाला? भाकर आपल्याला देताना सांगते. बरं जाऊ द्या. शंभर रुपये आणि त्याच्यावर पंचवीस रुपये दोन मिळून किती होते सर?
Sir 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 sir
एक भाकर आणि कोरभर भाकर. ह्या भाकरीला मिळून म्हणते. कोणती भाकर म्हणते? किती म्हणते?
सव्वा
किती म्हणते? सव्वा. किती म्हणते? किती म्हणते? सव्वा. आलं का? आलं का? आता ही शब्द घ्या, शब्द घ्या आता. ही डबल ना किती झाले?
सर सर
त्याला जोडणंच आहे, त्याला जोडणंच आहे. दुर्डी पैसे जाई. डबल न असले शब्द सांगा जोडाक्षर. हा
पन्नास
पन्नास. व्हेरी गुड. पन्नास आला एक शब्द. हा पण अजून एक सांगा मला आता.
सर
पन्नास विज्ञानाचा शब्द आहे बघा. ही गणिताचा झाला, आता विज्ञानाचा झाला. सांगा विज्ञानातला. नाही. हा नको. हा.
अण्णा. अण्णा जरा पुढे गेलं.
अन्न.
अण्णा पुढे गेलं. मला काय पाहिजे?
Sir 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 सांगा सर.
मग हा रमेश सर, अन्न. मला काय पाहिजे होतं? मला पाहिजे होतं हे अन्न. आलं का अन्न? आणि भैयानं काय सांगितलं? त्या काही भैयाने सांगितलं अण्णा. इथे काय घेतलं आपण? डबल न घेतलं, डबल न घेतलं, डबल न घेतलं का नाही? आणि तो किल्ला खूप कसा होता? भक्कम. कसा होता? भक्कम. कसा होता? कळलं का तुम्हाला जोडाक्षर आता? कळलं का जोडाक्षर? हा, कसे अर्ध आणि पूर्ण याच वाचन कसं करायचं कळलं का? कळलं का नाही? चला पुढचं घ्या.